नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी BBS news मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. पाहूयात महत्त्वाच्या घडामोडी. वादळी वाऱ्यामुळे नाशिक शहरात ठिकठिकाणी झाडं पडली, रस्ते अडले, पण महापालिकेच्या उद्यान घनकचरा आणि आपत्कालीन व्यवस्थापन विभागांनी डोळे झाकलेत का असा सवाल सध्या नाशिककर विचारत आहेत. तक्रारी केल्यानंतर अर्धवट कारवाई केली जाते. झाडं हटवली तरी पालापाचोळा तसाच. घनकचरा विभाग उद्यान विभागावर ढकलतो तर उद्यान विभाग घनकचऱ्यावर. जबाबदारीचे फक्त एकमेकांवर फेकाफेक सुरू आहे. ND Patel road, ST महामंडळ, भाजपाचे जिल्हा कार्यालय, आमदारांचे संपर्क कार्यालय या सगळ्यांच्या आजूबाजूला कचऱ्याचे ढीग पडलेत. कान्हेरेवाडी, गोविंदनगर, जिल्हाधिकारी कार्यालय, सिडको, नाशिक रोड अशा भागांमध्ये घाणीचे साम्राज्य निर्माण झाले आहे. उद्यान विभागाला झाडं तोडण्यातच रस, तर वृक्षप्रेमींना धमक्या आणि बिल्डरांच्या मदतीसाठी झाडं कापायची परवानगी देणे हेच चाललंय. याआधी अतिक्रमण विभागाच्या अधिकाऱ्यांनी नागरिकांना खोट्या गुन्ह्यात अडकवल्याची उदाहरणं आहेत. आज त्याच पद्धतीने इतरांवरही दबाव टाकला जातोय असं वृक्षप्रेमींचं म्हणणं आहे. रात्रीतून झाडांचे तुकडे झोपड्यात कोसळले, काहींनी ते लाकूड चोरून नेले. अर्धवट झाडं अजूनही रस्त्यावर लोंबकळत आहेत, त्यामुळे मोठा अपघात होण्याची शक्यता आहे. महापालिकेने जागे व्हावे की कोणाचा बळी गेल्यावरच त्यांना शुद्ध येईल असा गंभीर प्रश्न माजी महापौर, नगरसेवक आणि स्थानिक प्रशासनाचे अधिकारी विचारत आहेत.
नाशिक महानगरपालिका सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर निवेदन. शहरात वाढत्या तापमानामुळे उष्माघात अर्थात हीट स्ट्रोक होण्याची शक्यता नाकारता येत नाही. अशा वेळी उपचार न केल्यास डिहायड्रेशनमुळे मृत्यू ओढावू शकतो. म्हणूनच वाढत्या तापमानात फार वेळ कष्टाची कामे करणे टाळावे. उष्णता शोषून घेणारे काळ्या किंवा भडक रंगाचे कपडे वापरू नये. पाणी भरपूर प्यावे. बाहेर जाताना गॉगल्स, टोपी.